नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण करंटविषयी माहिती बघणार आहोत. सी पी राधाकृष्णन यांचा आत्तापर्यंतचा राजकीय प्रवास. संघ स्वयंसेवकचे ते उपराष्ट्रपती होते. नाव चंद्रपुरम पोन्नास्वामी राधाकृष्णन. जन्मतारीख चार मे एकोणीसशे सत्तावन्न. जन्मस्थान तिरुपती, तमिळनाडू. शिक्षण बी बी ए केले. वयाच्या सोळाव्या वर्षी सी पी राधाकृष्णन यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक म्हणून जीवनाची सुरुवात केली. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये ते पहिल्यांदा तमिळनाडूमधील कोइंबतूर येथून लोकसभेवर निवडून आले. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये ते पुन्हा एकदा कोइंबतूर लोकसभेवर निवडून आले. दोन हजार चार ते दोन हजार सातपर्यंत ते तमिळनाडू भाजपचे अध्यक्ष होते. या पदावर असताना त्यांनी त्र्याण्णव दिवसाची रथयात्रा काढली होती. दोन हजार सोळामध्ये सी पी राधाकृष्णन हे कोची येथील कॉयर नारळ फायबर बोर्डाचे अध्यक्ष होते. बारा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी झारखंडचे राज्यपाल म्हणून नियुक्त करण्यात आले होते. एकोणीस मार्च दोन हजार चोवीस रोजी त्यांना तेलंगणा आणि पुदुचेरीचे राज्यपाल म्हणून अतिरिक्त जबाबदारी देण्यात आली होती. सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी त्यांना महाराष्ट्राचे राज्यपाल म्हणून निवड करण्यात आले. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.